नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीने खास तुमच्यासाठी ऑनलाईन हा प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे. अर्थातच या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा, या शिक्षक पात्रता परीक्षेचा जर विचार वगैरे केला तर तुम्हाला मेरिट लिस्टला येण्यासाठी मराठी व्याकरण हा तितकाच महत्त्वाचा घटक आहे. आणि मग या मराठी व्याकरणामध्ये जे काही विविध प्रकारचे घटक आणि उपघटक आहे, या घटकांचा आणि उपघटकांचा जर विचार केला तर प्रश्न प्रकारांचं स्वरूप काय असतं, त्याची काठिण्य पातळी काय असते, विचारण्याची पद्धती नेमकी कशी असते, तर या संदर्भात आज आपण विचार करणार आहोत. आपलं शीर्षकच आहे काय, शिक्षक पात्रता परीक्षा प्रश्न प्रकार अर्थातच मराठी व्याकरण. चला तर पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला आपण प्रश्न प्रकार पाहूया काय आहे ते. पहा, या ठिकाणी प्रश्न पहिला विचारलेला आहे, ज्ञानामृत या शब्दामध्ये एकूण व्यंजनांची संख्या किती आहे. प्रश्न काय विचारला, ज्ञानामृत हा शब्द आहे आणि या शब्दामध्ये एकूण व्यंजनांची संख्या किती आहे. आता पहा, खाली पर्याय दिलेले आहेत, 3 आहे, 4 आहे, 5 आहे की 6 आहे. आता हा वर्ण विचाराचा भाग आहे. वर्ण विचारामध्ये स्वर, स्वरादी, व्यंजने आणि त्या ठिकाणी आपण विशेष संयुक्त व्यंजनांचा आपण अभ्यास करणार आहोत. पण काय वाटतं तुम्हाला, काय असावं याचं उत्तर अंदाजे सांगा बरं. ज्ञानामृत, पहा तुमचं काय उत्तर आहे ते बरोबर असेल तर चांगली गोष्ट आहे, तुमचा अभ्यास चांगला आहे. आणि जर आपलं उत्तर चुकत असेल तर आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. पहा, आता या ठिकाणी जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे ते म्हणजे की इथं पहा ज्ञानामृत शब्द आहे. आता तुम्हाला कल्पना पाहिजे बरं का, काय कल्पना पाहिजे की हा जो काही क्ष आहे आणि हा जो काही ज्ञ आहे याला विशेष संयुक्त व्यंजने म्हणतात, विशेष संयुक्त व्यंजने. तर ह्या याच्यामध्ये क अधिक श ही दोन व्यंजने मिळून या ठिकाणी हे अक्षर तयार झालेलं आहे, पण हे हलंत दाखवलेलं आहे. ज्या वेळेस याच्यामध्ये स्वर मिसळला जातो त्यावेळेस ते जोडाक्षर तयार होतं. आता ह्या ज्ञ मध्ये द अधिक न अधिक य अधिक अ असे हे चार वर्ण मिळून या ठिकाणी ज्ञ तयार झालेला आहे. आता तुम्हाला विचारलं ज्ञानामृत या शब्दामध्ये एकूण व्यंजनांची संख्या किती आहे. आता व्यंजनांचा विचार केला तर 1, 2 आणि 3, म्हणजे याच्यामध्ये पहिल्या याच्यामध्ये द अधिक न अधिक य अधिक न अधिक म अधिक त बरोबर आहे. 1 2 3 4 5 6 म्हणजे याच्यामध्ये व्यंजनांची संख्या किती झाली मग 6. आणि म्हणून या ठिकाणी डी उत्तर बरोबर आहे, ही बाकीची उत्तरं चुकीची आहे. परीक्षेला एखादा शब्द दिला, मृण्मयी शब्द दिला, धृतराष्ट्र शब्द दिला आणि तुम्हाला विचारलं जाईल याच्यामध्ये जोड अक्षरे किती आहेत, व्यंजने किती आहेत, त्याचबरोबर स्वरांची संख्या किती आहे किंवा एकूण वर्णसंख्या किती आहे, मूलध्वनी किती आहेत, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. आणि त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला स्वर, स्वरादी, व्यंजने, त्यांची उच्चारस्थाने या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. कारण वर्ण विचारावर आधारित शब्द विचार आहे आणि शब्द विचारावर आधारित वाक्य विचार आहे. <coughs> लक्षात आलं? पहिला मुद्दा लक्षात आला तुमचा पहिला प्रश्न. मग चलायचं पुढे, चला पुढे जाऊया. पुढे जात असताना प्रश्न क्रमांक 2 काय आहे पहा. अंजली या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या अनुनासिकाच्या समान होतो? पहा बरं का प्रश्नांची काठिण्य पातळी कशी आहे, काय विचारलेले पाहून घ्या. अंजली या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या अनुनासिकाप्रमाणे होतो? सांगा बरं काय वाटतं तुम्हाला, काय उत्तर असावं? ए उत्तर आहे, बी आहे, सी आहे की डी आहे? चला कोण बनेगा करोडपती, पटापट सांगा उत्तर काय असावं तुमचं. पहा काय असावं. तर ही पद्धत कशी आहे, ज्याला आपण परसवर्ण म्हणतो. काय म्हणतो? परसवर्ण. परसवर्ण याने पंचमवर्ण. तर स्पर्श व्यंजनांची संख्या किती आहे? किती आहे तुम्ही सांगा ना. 36 आहे, 34 आहे, 25 आहे की 10 आहे? किती असेल स्पर्श व्यंजन? 25 म्हणजे किती आहे? 25. पाहून घ्या, क इथं लक्षात घ्यायचंय. आता स्पर्श व्यंजनांची संख्या 25 आहे. किती आहे? 25. मग कोणती आहे? क, च, ट, त, प, क, ख, ग, घ हा वाङ्मयाचा ड, च, छ, ज, झ हा न, ट, ठ, ड, ढ हा न, त, थ काय आहे पुढे? त, थ, द, ध, न आणि प, फ, ब, भ, म, प, फ, ब, भ, म. ओके. आता इथं जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुमच्या लक्षात यायला हवं, काय लक्षात यायला हवं की इथं क, च, ट, त, प चे हे गट वगैरे आहेत. आता यांची जर संख्या वगैरे पाहिली 1 2 3 4 5, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 24 आणि 5 5 25. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात येत असेल स्पर्श व्यंजनांची संख्या किती आहे? 25. स्पर्श कशाचा? ओटाला होट लागतो, जीभ दाताला लागते, जिभेची हालचाल वगैरे होते, जीभ टाळूला लागते, म्हणजे कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठ यांचा एकमेकांना काय होतो? स्पर्श होतो. जसं पहा इथं प फ ब भ म, प फ ब भ म, होटाला होट लागतो म्हणून होटाचा दोन्ही होटांचा एकमेकांना स्पर्श होतो. ट ठ ड ढ न जिभेचा दातांना स्पर्श होतो. ट ठ ड ढ न मूर्धन्य वगैरे आहे. च छ ज झ जिभेचा अग्रतालू वगैरे आहे म्हणजे त्याला तालव्य म्हटलं जातं. क ख ग घ कंठाचा स्पर्श होतो. आणि म्हणून प्रश्न काय आहे पहा, अंजली या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या अनुनासिकाच्या प्रमाणे होतो? मित्रांनो, ज्याच्यावरती अनुस्वार आहे त्याच्या पुढचं अक्षर पकडायचं. अनुस्वार कशावर आहे? अ वर आहे. त्याच्या पुढचं अक्षर कोणतं आहे? ज रे जहाजाचा. आता ज रे जहाजाचा कोणत्या गटामध्ये येतो? च च्या गटामध्ये येतो. मग त्याचा पंचवर्ण काय आहे? न आहे. मग शब्द कसा तयार होईल? अंजली. कसा तयार होईल? अंजली. म्हणून या ठिकाणी शी उत्तर बरोबर आहे. ही बाकीची उत्तर कशी आहे? चुकीची आहेत. ज्या शब्दामध्ये ज्या अक्षरावर अनुस्वार आहे त्याच्या पुढचं अक्षर कोणत्या गटामध्ये येतं हे पाहायचं आणि त्यानुसार काय करायचंय, तुम्हाला अनुस्वार काढायचा आहे आणि तो पंचमवर्णाने लिहायचा आहे. पहा, मी जर म्हटलं गंगा, आता गंगा शब्द आहे, अनुस्वार कशावर आहे? ग वर. त्याच्या पुढचं अक्षर कोणतं आहे? ग. मग आता परसवर्ण काय आला? ड. मग कसं होईल? गडगा. अशा पद्धतीनं, बरोबर आहे ना? मी म्हटलं घंटा, पहा अनुस्वार कशावर आहे? घ वर. त्याच्या पुढचं अक्षर कोणतं आहे? ट रे टरबुजाचा. आता ट कुठं आला? इथं तिसऱ्या रांगेमध्ये. मग काय येणार आहे? न येणार आहे. मग काय शब्द तयार झाला? घंटा. काय तयार झाला? घंटा. तर परत एकदा, ज्या शब्दामध्ये ज्या अक्षरावर अनुस्वार आहे त्याच्या पुढील अक्षर स्पर्श व्यंजन गटात कुठे येतंय हे पाहायचं आणि त्या गटातील पाचव्या वर्णाने काय करायचा? अनुस्वार काढायचा. म्हणजे वाङ्मयाचा ड, चंचलचा न, न रे बाणेचा, न रे नळाचा आणि म रे मकेचा, याला म्हणायचं अनुनासिके किंवा पंचम वर्ण. आलं लक्षात? चला पुढे जाऊया. आता पुढे जात असताना प्रश्न तिसरा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे पहा. प्रश्न असा लिहिलाय, काट्याशिवाय गुलाब कधी सापडेल का? विधानार्थी वाक्य बनवा. काट्याशिवाय गुलाब कधी सापडेल का? म्हणजे वाक्याचे जे प्रकार वगैरे आहे, ज्याला आपण वाक्य संश्लेषण म्हणतो, वाक्याचे प्रकार. वाक्याचे प्रकार मग तुम्हाला माहित आहे काय? वाक्याचे प्रकार कोणकोणते आहे? विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी, करणरूपी, अकरणरूपी, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी, स्वार्थी, केवल, मिश्र आणि संयुक्त.
हे जर प्रकार तुमचे पाठ असेल, पहा काट्याशिवाय गुलाब कधी सापडेल का, याचं वाक्य विधानार्थी करायचं आहे. विधानार्थी वाक्य ओळखण्याची खूण अतिशय सोपी आहे की वाक्याच्या शेवटी काय असतो, पूर्णविराम असतो. वाक्याच्या शेवटी पूर्णविराम असेल तर विधानार्थी वाक्य, वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असेल तर प्रश्नार्थी वाक्य आणि वाक्याच्या शेवटी उद्गार चिन्ह असेल तर उद्गारार्थी वाक्य. एकदम सोपं असतं बरं का. एक अक्षरी दोन अक्षरी शब्द असेल तर आज्ञार्थी, तीन अक्षरी चार अक्षरी असेल तर विद्यार्थी, जर तरची भाषा असेल तर संकेतार्थी. आता काय उत्तर आहे पहा तुमचं. काट्याविना गुलाब सापडणे दुर्मिळ नाही, काट्याविना गुलाब सापडेल असे नाही, काट्याविना गुलाब मुळीच सापडणार नाही, काटे असलेला गुलाब नेहमी सापडतो. तर याचं उत्तर आहे सी उत्तर येतील. पहा काय उत्तर आहे, सी. आता सी चा जर विचार वगैरे केला तर सी उत्तर कसं, तर हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. पहा काट्याविना गुलाब सापडणार नाही, ही बाकीची उत्तर कशी आहे, ते विधान केलेले आहे. नकार असला तरी चालेल, पण नकार हा देखील विधान असतो, बरोबर आहे ना. भारत माझा देश आहे, विधान झालं, बरोबर आहे ना. काश्मीरमध्ये 370 कलम नाही आता, विधान झालं, लक्षात येते ना. म्हणजे हा जो काही प्रकार आहे या प्रकाराला काय म्हटलं जातं, इथं सी उत्तर बरोबर आहे, कारण वाक्य विधानार्थी केलेलं आहे. चला पुढे जाऊया. आता पुढे जात असताना इथं पहा, पुढे जात असताना प्रश्न चौथा काय विचारलेला आहे, लिके बोले सुने लागे या म्हणीचा अर्थानुसार जेव्हा वाक्यात मनोगत व्यक्त करण्यात येते त्यावेळी त्या वाक्याचा अलंकार कोणता. म्हणजे भाषेचे जे काही अलंकार आहे या अलंकार घटकावरती देखील परीक्षेला प्रश्न विचारले जातात. मग शब्द अलंकार असतील, अर्थ अलंकार असतील, उपमा, उत्प्रेक्षा, रूपक असेल, यमक, अनुप्रास, श्लेष असेल. आता काय वाटतं तुम्हाला लेकी बोले सुने लागे? तुम्हाला माहित आहे की सासूबाई असेल तर तिला बोलायचं असतं सुनेला, पण ती कोणाला बोलते, लेकीला. मग सुनबाई ओळखून घेते ही लेकीला बोलत नसून मलाच बोलते म्हणून, म्हणजे लेकी बोले सुने लागे. खरं पाहिलं तर बोलायचं असतं एकाला, परंतु दुसऱ्याला उद्देशून मनोगत व्यक्त करण्याची जी पद्धती आहे त्या पद्धतीला काय म्हटलं जातं, कोणतं उत्तर आहे तुमचं, अन्योक्ती. अन्य म्हणजे दुसरा आणि उक्ती म्हणजे बोलणं. ज्याला बोलायचं त्याच्याबद्दल काहीच न बोलता दुसऱ्याला उद्देशून मनोगत व्यक्त करण्याची जी पद्धती आहे त्या पद्धतीला अन्योक्ती म्हणतात. म्हणजे पहिलं उत्तर काय आहे, अन्योक्ती. व्याजोक्ती का मतलब क्या होता है, व्याज म्हणजे खोटं आणि उक्ती म्हणजे बोलणं. कधी कधी खोटं बोललं जातंय म्हणून त्याला व्याजोक्ती. श्लेष, श्लेष म्हणजे काय, आलिंगन किंवा मिठी. एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ निघतात. मी जर म्हटलं काय की बैल मेला पुरावा काय? पुरावा म्हणजे मातीमध्ये गाडणे आणि पुरावा म्हणजे त्याची शहानिशा करणे. मी पुरी यात्रा केली. पुरी म्हणजे संपूर्ण जगाची आणि पुरी म्हणजे जगन्नाथपुरीची. लक्षात येते ना? मंदिरात आरती चालली होती. आरती चालली होती याचा अर्थ काय होतो? गणपतीची आरती, सुख करता दुःख हरता, आणि आरती म्हणजे एखाद्या नावाची मुलगी, याला श्लेष म्हणायचं. आणि व्याजोक्ती का मतलब होत आहे? व्याजोक्ती, व्याजोक्ती, व्याज म्हणजे खोटं, कधी खोटं बोललं. आता व्याजस्तुती म्हणजे आतून निंदा, बाहेरून प्रेम दाखवायचं, बाहेरून प्रेम आतून निंदा, अशी व्याजस्तुती वगैरे असते. इथं व्याजस्तुतीमध्ये आणि व्याजोक्तीमध्ये फरक आहे. ठीक आहे, मग याचं उत्तर काय आहे? लेकी बोले सुने लागे व्याजोक्ती, लेकी बोले सुने लागे अन्योक्ती. काय उत्तर आहे? अन्योक्ती. अन्य म्हणजे दुसरा आणि उक्ती म्हणजे बोलणे. झाला हा प्रश्न क्लिअर. चला पुढे जाऊया. पुढे जात असताना पाचवा प्रश्न काय आहे पहा. शब्दयोगी अव्यय ओळखा. शब्दयोगी, योग म्हणजे जोडणे, शब्दाला जोडून येणाऱ्या अविकारी अव्ययांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. म्हणजे तुम्हाला शब्दांच्या जाती अभ्यासणं गरजेचं आहे. च ना ही वरील सर्व काय म्हटलेलं आहे? शुद्ध शब्दयोगी अव्यय. शुद्ध म्हटलेलं आहे. शुद्ध का मतलब क्या होता है? शुद्ध म्हणजे काय? तर ज्या शब्दांचे सामान्य रूप होताना काय त्याचे सामान्य रूप होत नाही. पहा, आई सुद्धा किंवा मीच हे काम करू, बरोबर आहे ना? म्हणजेच शब्दांना विभक्ती प्रत्यय लागताना काय, विभक्ती प्रत्यय लागताना शब्दाचे सामान्य रूप तयार होत नाही, त्यांना काय म्हटलं जातं? शुद्ध शब्द योगी अव्यय. बरोबर आहे ना? कुत्रा सुद्धा प्रामाणिक आहे. आता कुत्रा मूळ शब्द काय आहे? कुत्रा. त्याच्यामध्ये त्याला शब्दयोगी अव्यय लागलं सुद्धा, काही फरक झाला का? नाही. चंदू ही पहा, चंदू ही काय आहे? चंदू ही प्रामाणिक आहे. चंदू ही, बरोबर आहे ना? म्हणजे या ठिकाणी शुद्ध शब्दयोगी अव्यय कोणता आहे? वरील सर्व बरोबर. च आहे, ना आहे आणि ही आहे. काय वाटतं उत्तर सांगा बरं, तुम्हाला काय वाटतं? शुद्ध शब्दयोगी अव्यय. तर मित्रांनो, मीच हे काम करू, तू ना ऐकतच नाही, चंदू ही प्रामाणिक आहे. म्हणजे याच्यामध्ये वरील सर्व उत्तर बरोबर आहे. वरील सर्व उत्तर बरोबर आहे. म्हणजे ही सगळी शुद्ध शब्दयोगी अव्यय आहे. शब्दाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागण्यापूर्वी शब्दाच्या मूळ रूपामध्ये कोणताच बदल होत नाही. अशी जी अव्यय आहे त्या अव्ययांना शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणतात. मीच खाऊ, मीच हे काम करू, तू ना, ती ना, मी ना, असं मी ही, तू ही, चंदू ही, आई ही, अशा पद्धतीने ही वरील सर्व शुद्ध शब्दयोगी अव्यय आहेत. ओके, चला पुढे जायचंय आपल्याला. पुढे जात असताना प्रश्न सहावा, तूप हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेला आहे? याला म्हटलं जातं शब्दसिद्धी. शब्दसिद्धी म्हणजे मराठी भाषेमध्ये शब्द कसा बनतो किंवा कसा सिद्ध होतो याला शब्दसिद्धी म्हणतात. मग शब्दसिद्धीचे प्रकार आहे सिद्ध शब्द आणि साधित शब्द. मग सिद्ध शब्दामध्ये सिद्ध, तत्सम, तद्भव, देशी, परभाषीय. परभाषीय शब्दामध्ये स्वदेशीमध्ये आहेत परप्रांतीय, मग त्याच्यामध्ये कानडी, तेलुगू, तमिळ, गुजराती. सांगा बरं, तूप हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आलेला आहे? चला उत्तर द्या. तूप सांगा बरं कोणता शब्द आहे? गुजराती आहे, फारसी आहे, अरबी आहे की कानडी आहे? काय वाटतं तुम्हाला कोणता असेल? तूप. तर मित्रांनो तूप हा शब्द कानडी आहे. कोणता आहे? कानडी. अण्णा, अक्का, आप्पा, ताई, बरोबर आहे ना, अडकित्ता, खलबत्ता, तूप, चिंच, गाल हे सर्व शब्द कानडी भाषेतून आलेला आहे. कानडा हा विठ्ठलू कर्नाटकू, कानडा हा विठ्ठल, विठोबा. विठोबा हा शब्द देखील कोणता आहे? कानडीचा आहे. म्हणजे तुम्हाला शब्दसिद्धीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. चला पुढे पाहूया प्रश्न क्रमांक 7. मग प्रश्न क्रमांक 7 चा जर विचार वगैरे केला तर याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे काय, मुलगी या शब्दाला समानार्थी शब्द लागू न होणारा पर्याय कोणता? मुलगी समानार्थी शब्द नाही बरं का. थोडक्यात तुमच्या भाषेमध्ये काय, मुलगी या समानार्थी, मुलगी या शब्दाला कोणते समानार्थी शब्द योग्य आहेत आणि कोणता चुकीचा आहे. आता दुहिता, दुहिता म्हणजे दोन्ही घरचं हित पाहणारी, कन्या म्हणजे मुलगी, बाला म्हणजे मुलगी, पण मनस्वी हे प्रॉपर नाऊन झालं. मनस्वी हे काय झालं? प्रॉपर नाऊन झालं. आणि मनस्वी हे प्रॉपर नाऊन झालं याचा अर्थ हे उत्तर आणि ही बाकीची उत्तर. मुलगी या शब्दाला समानार्थी शब्द लागू न होणारा पर्याय कोणता आहे? तर तो कोणता आहे? मनस्वी. मनस्वी हे काय केलंय? प्रॉपर नाऊन झालं. लक्षात येतं ना? दुहिता म्हणजे मुलगी, कन्या म्हणजे मुलगी आणि बाला म्हणजे पण मुलगीच येतं. ठीक आहे. पुढचा आहे पहा प्रश्न 8वा, चुकीची जोडी शोधा. चुकीची, श्यामची आई साने गुरुजी, मी कसा झालो आचार्य अत्रे, स्वामी रणजित देसाई आणि गीताई लोकमान्य टिळक. काय वाटतं उत्तर सांगा बरं. मी काल पण तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं होतं, मराठीतील गाजलेल्या साहित्यकृती व साहित्यिक याच्यावरती 100% प्रश्न असणारच. तुमच्या भाषेमध्ये लेखक व त्यांची गाजलेली पुस्तके. आता पहा, इथं चुकीची जोडी म्हटलेलं आहे. आता श्यामची आई साने गुरुजी कोणी पण सांगेल बरोबर आहे. मी कसा झालो म्हणजेच कऱ्हेचे पाणी आचार्य अत्रे प्रके अत्रेंचा आहे. स्वामी रणजित देसाई आहे. पण गीताई आहे विनोबा भावे. काल पण यापूर्वी पण मी तुम्हाला सांगितलं होतं, गीताई काय आहे? विनोबा भावे, विनोबा भावे, विनोबा भावे. आणि लोकमान्य टिळकांचं आहे पुस्तक गीता रहस्य. काय आहे? गीता रहस्य. गीता रहस्य काय आहे? गीता रहस्य. हे लोकमान्य टिळकांचं गीता रहस्य हा नावाचा त्यांनी ग्रंथ लिहिला मंडाल्याच्या तुरुंगामध्ये. म्हणजे चुकीची जोडी कोणती आहे ही, म्हणजे हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे आणि चुकीची जोडी म्हटल्याबरोबर डी उत्तर तुमचं बरोबर आहे. आलं लक्षात? चलो पुढे. आता पहा पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे. पुरुषोत्तम सामाजिक शब्दाचा समास ओळखा. पुरुषोत्तम, आता पुरुषोत्तम का मतलब क्या होता है? समास म्हणजे काय? शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. समास हा टॉपिक देखील तुम्हाला अतिशय महत्वाचा आहे, त्याच्यावरती देखील प्रश्न विचारले जातात. पुरुषोत्तम, आता उत्तम असा पुरुष, उत्तम असा पुरुष म्हणजे काय येतं? तर हे आहे कर्मधारय समासाचं उदाहरण. कोणतं उदाहरण आहे? कर्मधारय समास. उपपद म्हणजे काय? शेतकरी, पाखरे विक्या, खिशे कापू, गळे कापू, हे चुकीचं आहे. आलुक तत्पुरुष समास, अग्रेसर, त्याचबरोबर पंकेरुह, नंतर युधिष्ठिर, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग हे आलुक तत्पुरुषचे आहे. आणि विभक्ती म्हणजे तोंडपाठ, तोंडाने पाठ, म्हणजे तत्पुरुष समासाचे जे काही प्रकार आहे, विभक्ती तत्पुरुष, नन तत्पुरुष, द्विगु, कर्मधारय, मध्यमपदलोपी, आलुक तत्पुरुष समास आणि उपपद तत्पुरुष समास, हे समास अभ्यासणं तुम्हाला गरजेचं आहे. ठीक आहे, आलं लक्षात? चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न काय आहे पाहूया. 10वा प्रश्न आहे, सर्वांना सूचना दिल्या गेल्या वाक्याचा प्रयोग ओळखा. म्हणजेच तुम्हाला माहित पाहिजे प्रयोग म्हणजे काय, प्रयोगाचे पोट प्रकार, कर्तरी असेल, कर्मणी असेल, कर्तरीचे सकर्मक कर्तरी, आकर्मक कर्तरी, कर्मणीचे प्रकार असेल, नवीन कर्मणी, समापन कर्मणी, पुराण कर्मणी, शक्य कर्मणी, प्रधान कर्तृ कर्मणी, भावे प्रयोग, सकर्मक भावे, आकर्मक भावे, असे पद्धतीने मिश्र प्रयोग देखील माहित पाहिजे. कर्तृकर्म संकर, कर्मभाव संकर, कर्तृभाव संकर. तर इथं सर्वांना सूचना दिल्या गेल्या. सूचना दिल्या गेल्या याचा अर्थ कोणाकडून तरी दिल्या गेल्या. मग कोणता प्रयोग असेल हा सांगा बरं? समापन कर्मणी, नवीन कर्मणी, प्रधान कर्तृ कर्मणी की शक्य कर्मणी? तर याचं जे काही उत्तर वगैरे आहे, या उत्तराचा जर विचार वगैरे केला तर मित्रांनो हे आहे नवीन कर्मणी. कारण वाक्यामध्ये वाक्यामध्ये काय होत असतं, इंग्रजी भाषेतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी वाक्याची रचना होते. कर्तरीची जागा कर्म घेतं आणि कर्माची जागा कोण घेत असतो, कर्ता घेत असतो. म्हणून हा जो काही प्रकार वगैरे आहे या प्रकाराच्या संदर्भात विचार करत असताना सर्वांना सूचना दिल्या गेल्या, याचा अर्थ सूचना देणारा कोणीतरी आहे. म्हणून पहा, मांजराकडून उंदीर पकडला गेला, न्यायाधीशाकडून आरोपीला दंड सुनावला गेला, महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली गेली, रामाकडून रावण मारला गेला. ज्यावेळी कर्त्याला कडून हे शब्द योग्य अव्यय जोडून येतं किंबहुना तशा पद्धतीचा बोध वगैरे होतो, तर तो जो काही प्रकार आहे त्या प्रकाराला नवीन कर्मणी प्रयोग असे म्हणतात. थोडक्यात मित्रांनो सांगायचं म्हणजे असं की आता जे काही मी प्रश्न प्रकार घेतले याच्यामध्ये विविध प्रकारचे जे काही घटक वगैरे आहेत, मग प्रयोग असेल, समास असेल, त्याचबरोबर वर्णविचार असेल, तसेच अलंकार वगैरे असतील, तर या घटकावरती 100% शिक्षक पात्रता परीक्षेला प्रश्न हे विचारले जातातच. चला तर मित्रांनो, आज आपण या प्रश्न प्रकारांचा विचार केला. आपण या ठिकाणी ऑनलाईन ऑफलाईन अशा दोन्ही बॅच आपल्या सुरू आहेत आणि म्हणून मग तुम्ही पुणा असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, तुम्ही कुठेही राहत असाल तरी देखील आपली ही ऑनलाईन बॅच आपण सुरू केलेली आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या बॅचमध्ये सहभागी व्हावं आणि हक्काची, मानासन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळावी, कारण या ठिकाणी तुम्ही सर्व शिक्षक आहात. मुद्दामहून तुम्हाला तर माहीतच आहे, शी म्हणजे काय, शिस्तप्रिय, श म्हणजे काय, क्षमता असलेला, आणि क म्हणजे काय, कर्तव्य पार पाडणारा. बरोबर आहे ना? तुम्ही शिस्तप्रिय आहात, तुमच्याकडे क्षमता आहे सर्व गोष्टी करण्याची आणि तुम्ही कर्तव्यदक्ष आहात. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, योग्य पद्धतीने वेळीचा निर्णय घेऊन या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या स्कोरचा फायदा घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर एक लाईक वगैरे करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जरूर भेट वगैरे द्या. आपण पुन्हा भेटणार आहोत असाच नवीन घटक घेऊन नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, happy thoughts, take care, thanks. चला आज आपण या ठिकाणी थांबतोय. Thank you.